जय एकविरा भावांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? मी तुमचा लाडका OMKAR CHORGHE. आता आमची आरती होते, भेटूया परत, कंटिन्यू राहा. ओम साईराम. चला आरतीला चला. ओम साईराम. साईराम. आज साईबाबाची लास्ट आरती आहे, महाआरती. सर्वांनी आरतीचा लाभ घ्या. महाआरती आहे आज. हे बघा.
ती वैयक्तिक जबाबदारी असेल, कोणी हात लावणार नाही. ते लॉकरमध्ये ठेवा, कुठं ठेवा, दर्शन रांगेतले बाहेर आलं, इकडे राहिलो तिकडे राहिलो, ती त्याची त्याची वैयक्तिक जबाबदारी असेल. घ्यायचाल तर घ्या, नसेल तर नका घेऊ. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आपला दर्शन होईल त्या दर्शनच्या टायमाच्या नुसार जिथं आपण पालखी ठेवू, दर्शन झाला का सगळी परत तिथे देतील. त्याच्यानंतर ठरवण्यात येईल का पालखी घरी आपण किती वाजता निघणार आहे. जर आपला ठरला उदाहरणार्थ 1 वाजता निघायचं आहे तर 1 वाजताच निघेल. तुम्ही यायच्या अगोदर इथं कोणतरी चावी घेऊन तयार असाल. आता तुम्ही दादाला चावी मागाल, चावी कोणी देणार नाही, तुमच्या सोडून दुसऱ्यांच्या पण बॅग आहेत त्यामध्ये. म्हणून दर्शन झाला का एक टायमिंग ठरेल, आपापल्या तिथं जेवणा ठिकाणी एक माणूस असेल, जेवण करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर ठरलेल्या टायमानुसार आपली बॅग आपल्यालाच टाकायची.
जर आपली बॅग इथं राहिली तर ती त्याची त्याची जबाबदारी असेल. बॅग टेम्पोमध्ये नेऊन टाकायची. ज्याला टेम्पोत जायचंय त्यांनी तयारीनिशी तिथं त्या टायमानुसार उपस्थित राहायचंय. आणि आता आपला ID, ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या घेऊन पटापट पटापट आपण खाली जाणार आहे, कारण लवकरात लवकर लगेच निघायचंय.
ओम साईराम. आत्ताच महाआरती झाली, आता पालखी पण थोड्याच वेळात निघणार आहे. हे बघा आपले इबा निघाली पण, निघाली पण बघा. महाराज की जय. आपल्या मागे तुम्हाला पालखी दिसते का? हे बघा निघाली आहे पालखी साई दर्शनासाठी. बघू शकता तुम्ही मागे माझ्या. आज खूप आनंदाचा दिवस आहे आमच्यासाठी, साई दर्शन होणार आहे आज. हे बघा सकाळ पण झाली साईराम. हे बघा बघू शकता तुम्ही मागे माझ्या. ओम साईराम. आज कसं वाटतंय, मी चांगला दिसतोय ना? आज फायनली शिर्डीला पोहोचले आणि साई दर्शन होणार आहे आज. आनंदाचा दिवस आहे आज साई भक्तांसाठी. आज थंडी पण आहे थोडी थोडीच आहे, लाईट आहे, लाईट आहे. साईराम. हे बघा साई धर्मशाला इथे होतो आम्ही. आपली पालखी थोडी मागं आहे.
आस्ते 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 जाऊ द्या. साईराम. हे बघा, ह्या आमचे भाऊजी. भाऊजी, तुम्हाला तुम्ही 8 दिवस चाललं, काही वाटलं नाही का तुम्हाला?
नाही, काय नाही वाटलं.
धन्यवाद, धन्यवाद. ओम साईराम. ओम साईराम. आज पालखीचा आपल्या लास्ट दिवस आहे, साई दर्शनासाठी चालले आपली पालखी. तुम्हाला ह्या दिवशी, आजच्या दिवशी तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम सुंदर वाटतो आणि आनंद आणि दर्शनाचा आम्हाला बाबांचा लाभ घ्यायचा एक उत्सव झालेला आहे आणि आम्ही पालखी निघालो आहे, पालखी काढलेली आहे आम्ही आणि त्या वेगाने आम्ही चाललेले आहे बाबांच्या दर्शनाला आणि आम्हाला दर्शन घेण्याचे आनंद उचित आहे.
धन्यवाद. ओम साईराम.
जय जय
साई, जय जय साई. ओम साई श्री साई जय जय साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई जय जय साई. जय जय साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई. पहिले बाबा टॅटूला घेऊ दे.
ओम साई श्री साई जय जय साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई जय जय साई.
साईराम गाईच, आता आमचं थोड्याच वेळात दर्शन आहे. खूप दर्शनाची उत्सुकता आहे.
घसा पण बसले.
घसा पण बसलाय. काय कारणास्तव एवढ्या दिवसांचा स्ट्रगल आणि ते दर्शन घेण्याची मज्जा कुठेच नाही, वेगळीच नाही.
मज्जा ती वेगळीच आहे.
8 दिवस चालून आमच्या लाडक्या ब्लॉगरला सपोर्ट करा.
लास्ट दिवस आहे आज, डबल नाही तुम्हाला बघायला भेटणार, दुसरे तर भेटतील तुम्हाला.
आजचा लास्टचा दिवस आहे. येतील येतील ब्लॉग येतच राहतील. होऊ शकतो आपण पण पुढे जाऊन खूप काय करायचं आहे. आमच्या ब्लॉगरला भविष्यामध्ये तुम्ही सपोर्ट केला तर सर्व काही होऊ शकतं.
सपोर्ट करा,
तुमचे सपोर्ट आणि तुमच्या प्रेमाने, तुमचे लाईक, तुमचे कमेंट, त्यामुळे आमचा OMKAR CHORGHE जाऊ शकतो म्हणजे पुढे, म्हणजे आपलाच माणूस पुढे जाऊ शकतो.
बरोबर आहे.
समजलं गाईस? थोडा सपोर्ट, तुमचा सपोर्ट पाहिजे.
फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे आपल्याला, बस. तुमचा प्रेम ठेवा बस.
तुम्ही पाहिजे तसं आम्हाला बोलत जावं, जसं आम्ही ब्लॉग करत जाऊ, कमेंट करत जाऊ, कसं ब्लॉग आहे असं कमेंट करत जा आम्हाला. ओमकार असं आहे, काही चुकत असेल तर तुम्ही सांगत जा गाईच. त्या सुद्धा.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम. साईराम. चलो वंड्या त्या साईडला, त्या साईडला चला. साईराम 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 मला हा जन्म नाही. जा दे. अरे विनोदा जा दे. साईराम. येशीला आता नारळ फोडलाय, मान दिलाय. साईराम पुढं.
येलकोट येलकोट येलकोट, सदानंदाचा सदानंदाचा, येलकोट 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 येलकोट, सदानंदाचा, येलकोट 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 येलकोट, सदानंदाचा सदानंदाचा, येलकोट येलकोट. साईराम, हा आहे शिर्डीचा खंडोबा मंदिर, बघू शकता तुम्ही. जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, येलकोट, जय मल्हार. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
मंदिरात आलेले आहेत आणि साई भक्त सगळे बसलेले आहेत आणि दर्शनाचा लाभ घ्यायचे प्रयत्नामध्ये आहेत आणि त्यांना दर्शन, हा खंडोबाच्या मंदिरामध्ये आलेले ना.
खंडोबा मंदिर मध्ये आलो आपण. जय मल्हार.
आनंदाचा.
येलकोट.
आज आम्ही शिर्डीच्या खंडोबा मंदिरमध्ये आलोय देवाचा दर्शन घ्यायला. सच्चिदानंद सद्गुरु.
व्यवस्थित शूटिंग घ्या.
त्यांच्या हाताला हात लावा सगळ्यांनी. काय पालखीचं नाव?
ओम साई
द्वारकामाई सेवा मंडळ निंबवली. किती वर्ष?
14. खंडोबाचरणी अशीच प्रार्थना करतो, अशीच आमची सर्व पालखी चालो.
येलकोट येलकोट.
आनंद कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंदाचा पालखी ठेवा.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
येलकट येलकट सदानंदाचा.
साईराम, खंडोबा मंदिर मधले आता दर्शन झाला, तर आता चाललोय साई दर्शनासाठी.
तुझी नस बघत होती ना शपथ बाबाची आमची नस पाडायची बंद पाहिजे.
साईराम, चला. साईराम, आत्ता जस्ट दर्शन झाला आणि बाहेर आलो.
फोन कुठं होता? हा काय साईराम काय साईराम, खूप खूप चांगलं याच्याने दर्शन झालंय आमचं, खूप मस्त वाटतंय.
बघा, हे बघा.
ओम साईराम गाईच. आत्ताची 8 दिवसाचा
ओम साईराम, ओम साईराम.
साईराम,
स्ट्रगल आणि तो दर्शन आणि ती खुशी झाली ना. ओम साईराम.
ओम साईराम. साईराम, मोबाईल अलाउड नव्हता तरी पण मी मोबाईल नेला खिशामध्ये गपचूप ना, तरी पण आता बघा बाहेर आहे हो मंदिरच्या. इथे पण अलाउड नाही आहे, तरी पण मी काढलाय मोबाईल खिशातून. ओम साईराम.
हे बघा आपले साई भक्त. साईराम. आता बाहेर जातो. हे बघा, बाहेर जातो साईराम आता. रोहन पण आहे इथं, रोहन हे बघा. साईराम. आपली साई पालखी.
त्यांना भक्तजनाने अर्पण केलेल्या व बाबांच्या समाधी आणि पूजेला वापरलेल्या वस्त्रांची जाहिरीला विक्री सुरू आहे. ज्या साईभक्तांना प्रसाद पाणी वस्त्र घ्यायचे असेल, अशा साईभक्तांनी शताब्दी मंडपात करावे.
ओम साईराम. आपल्याला शिर्डीमध्ये आपल्याला शुभम भेटल्यात, माझे खास मित्र. हे बघा, कसा झाला तुमचा प्रवास?
एकदम भारी झाला प्रवास.
यो पण हे बघा जरा.
हे चालत आलतं ना?
चालत चालतं का मग बाकी?
चल जाऊ, येतो लाडू.
चल मग चल. ओम साईराम. विजय, कसा आला दर्शन?
तुम्हाला पाहिजे असेल तर या.
जय एकविरा भावांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? मी तुमचा लाडका OMKAR CHORGHE. हा ब्लॉग आता मी इथेच एंड करतो. तुमच्यासाठी मी नवीन नवीन ब्लॉग आणत राहीन. तुम्ही पण आपल्याला सपोर्ट करा. ओम साईराम. ओम साईराम. आपले पालखीवाले निघालेत घरी.